सोमवारी चारी आणि महाशिवरात्री.
हां, आणि मंदिर साधारण किती वर्ष जुनं आहे?
हे पाचशे वर्ष होऊन गेली तरी.
तीन बेडरूम घेतलेले आम्ही इथे. इथे एक बेडरूम आहे बघा, हा एक बेडरूम आहे. आणि इथनं पण जो व्ह्यू आहे ना एकदम सुंदर आहे बघा. हा एक समोरचा व्ह्यू आहे. मित्रांनो, भटकता भटकता बघा सर्व गोष्टी गोळा केल्या. अजून दिसत पण नाही शंकर थोडे, एकदम मोठं नाही होतं पण छोटं आहे. पण काय काय ते अँटिक आहेत ना, भारी वाटलं, त्यामुळे घेऊन टाका. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या व्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आहे सुट्टीचा दिवस आणि आम्ही पुन्हा एकदा भटकायला चाललेलो आहे. सर्व मित्रमंडळी आहेत, कोण कोण आहे ते तुम्हाला थोड्या वेळात दाखवतोच मी. पण मित्रांसोबत जायची जी मजा मस्ती असते ना, ती काय असते त्याची एक छोटी झलक तुम्हाला दाखवतो मी. मित्रांनो, मित्रांसोबत जायची जी मजा मस्ती असते ना ती तुम्हाला दाखवतो बघते. बघा, आप तुम्ही नेहमी फोर व्हीलरमध्ये प्रवास केला असाल, पण आम्ही आज सफारीतनं अशा टॉपच्या गाडीतनं प्रवास करतोय. ओपन गाडी आहे बघा, वरती व्ह्यू बघू शकता गाडीचा. आणि माईक सोबत घेतलेला आहे, स्पीकर आणि माईक, त्यामुळं आज राडा मोठ्या प्रमाणात होणार आहे. मित्रांनो हे बघा, एन्जॉय एन्जॉय एन्जॉय. नुसता रेमटवतोय गाडी गोट्या. बघा, त्याला कट मारून गेलेला आहे भाऊ आपला. सावकाश बाय बाय बाय. मित्रांनो, फायनली आपण पोहोचलेलो आता मार्गेतामणामध्ये पोहोचलेलो आणि आपला मित्र सिंगल संघटनेचा अध्यक्ष अक्षय चाळके उर्फ बडबड याचं आता आगमन होतंय. तो कुठे आपण जरा बघूया.
थोड्याच वेळामध्ये मंडळात
आणि तर आपण तो बघा, तो बघा, लाल लाल भडक अक्षय चाळके लांब बघतोय आपल्याला, लांब बघतोय तो बघा.
लाल तो पण त्याला वाटलं त्या गाडीत जायचंय.
पुढं आहे, पुढं आहे, पुढं आहे, पुढं आहे, बघा बघा, तो बघा, आला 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 आला, चाळक्यांचा अक्षय आला.
आला गेला गेला गेला
गेला गेला गेला, चाळक्यांचा अक्षय गेला. मित्रांनो, मार्गदर्शन आपण पुढे आलेलो आहे आणि आता आपण मस्त की वडापाव नाश्ता करणार आहोत सर्व मित्रमंडळी.
आणि आलेला आहे गरमागरम वडापाव.
आणि अक्षय चाळके आमच्या वडापाव घेऊन आलेला आहे,
मामाने भाच्यासाठी बनवलेला वडापाव,
झटपट पटापट.
बनलेला वडापाव.
मित्रांनो, फायनली पोहोचले आपण नरवणच्या इथे. आणि आत्ता जो व्ह्यू आहे ना समोर जिंदालचा, बघा बघू शकता, एकदम सुंदर आहे, माहोल एकदम कडक झालेला आहे. आणि आपण आता निघालेलो आहे तवसाळाच्या दिशेने. तवसाळला जाऊया, फेरीबोट चेंज करूया. तर मित्रांनो, हा प्रवास आहे ना एकदम भारी आहे प्रवास, सर्व एन्जॉय करत जात आहेत. आणि बरेचसे अनुभव आपण घेतोय. आमच्या शुभम अवसराच्या मॅडम पहिल्यांदा अनुभवत आहेत त्या गोष्टी, बऱ्याच गोष्टी. तर आता फेरीमधनं पण आपण बघणार आहोत कशी मजा करणार आहे. आजचा व्लॉग जो असणार आहे तो पूर्ण धमाल मस्ती मजा असणार आहे. बऱ्याच गोष्टी तुम्हाला बघायला भेटणार आहे. रात्री चर्चा पण होणार आपल्या बऱ्याच गोष्टींवरती. त्यामुळे आता आपण एक दोन मंदिरे काढणार आहे जयगडमध्ये, तर ते पण दाखवतो तुम्हाला कशा प्रकारे आहे ते, कुठली कुठली मंदिरे आहेत ते पण सांगतो तुम्हाला मी. तर जातो आणि डायरेक्ट तुम्हाला भेटतो जेटीवरती. चला तर मित्रांनो, फायनली आपण पोहोचलेलो आहे तवसाळला आणि तिकीट काढतो इकडे आमचा अक्षय. आणि हा टायमिंग बघू शकता तुम्ही, कधी इकडे येणार असाल, इकडनं गणपतीपुळे जाणार असाल ना तर टायमिंग फक्त बघून ठेवा, जेणेकरून तुम्हाला त्या टायमाला पर परफेक्ट टायमात तुम्हाला फेरीबोट भेटेल. आता एक गेली फेरीबोट, दुसरी आहे, तिच्यासाठी आम्ही थांबलेलो आहे. तिच्यात गाडी चढवणार आणि तिथनं आपला पुढचा प्रवास जो आहे ना तो चालू होणार. फायनली आमची गाडी आत्ता फेरीबोटमध्ये जात आहे बघा. या गाडीतनं आम्ही मजा मस्ती करत आलेलो आहे आणि ह्याच्यातनंच आजचा जो प्रवास असणार आहे, उद्याचा प्रवास असणार आहे ना, तो आम्ही सगळा अनुभवणार आहे. आणि ह्याच्यातनं सगळे मगाशी तुम्ही बघितलं नाचत वगैरे होते, एन्जॉय करत होते, अर्धे जण झोपलेले. तर आता आपण फेरीबोट जाऊया आणि वरनं जो व्ह्यू आहे ना तो तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे आहे तो. मित्रांनो, फायनली आपली फेरीबोट निघालेली आहे आणि तिकडनंच दुसरी जी फेरीबोट आहे ना ती बघा आलेली आहे. व्ह्यू बघू शकता तुम्ही फेरीबोटचा. चिक्कार गर्दी आहे. सध्या सुट्ट्यांचे दिवस आहेत लहान मुलांचे, त्यामुळे फुल पब्लिक मुंबईतनं वगैरे इकडे येतं आहे. त्यामुळे बघा बघू शकता माहोल. सुट्ट्यांमुळे एवढा बेकार अवस्था आहे ना बघा. आता इथं बघू शकता ट्रॅफिक केवढी झाली आतमध्ये. फेरी बोटमध्येच मॅटर चालू आहे नुसता, बाहेर जायला पण जागा नाही आम्हाला. अगदी ह्या बघा चेंगत चेंगत होतोय. मित्रांनो, फायनली आपण पोहोचलेलो आहे जयगडमध्ये. आता आपण बघू शकता समोर आहे जिंदाल. इथनं व्ह्यू दिसतोय ना एकदम टॉपचा दिसतोय समोरच. हा बघा दोन चिमण्या जिंदालच्या. मित्रांनो, फायनली आपण पोहोचलेलो आहे जयगडमधील कऱ्हाटेश्वर मंदिर आहे, शंकराचं मंदिर आहे. तर आज जाऊया आणि जाऊन दर्शन घेऊया आणि तिथे असणारा सर्वात जास्त टॉपचा व्ह्यू जो एक आहे ना तो तुम्हाला मी दाखवतो थोड्या वेळात. चला मित्रांनो, फायनली आपण आता मंदिरात जातोय. कऱ्हाटेश्वरचं मंदिर आहे जयगडमध्ये, खूप सुंदर मंदिर आहे. आज जाऊया खालती आणि दर्शन घेऊया. चला मित्रांनो, पहिली खालती एंट्री केल्यानंतर समोर आपल्याला गणपती बाप्पाचं दर्शन होतं. हे बघा खूप सुंदर मूर्ती आहे. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
सोमवारी चारी आणि महाशिवरात्री.
हां, आणि मंदिर साधारण किती वर्ष जुनं आहे?
हे पाचशे वर्ष होऊन गेली तरी.
महाशिवरात्रीला जोरात कार्यक्रम असतो.
रोज काय नाही, सगळा रात्री कीर्तन असतं आणि यात्रा असते बस.
हां, जत्रा असते.
आणि श्रावण सोमवारी, पहिल्या सोमवारी भजनं वगैरे असतात.
हां, आणि भाविकांची गर्दी काय दर दिवशी असतेच, जे येतात पर्यटक त्यांना सगळे.
हां, चालूच असतं. हां हां, चालूच असतं.
तरी आता बऱ्याच लोकांना घराघरात पोचलेलं आहे की क आपलं मंदिर आहे ना कऱ्हाटेश्वर, ते इथलं असणारा व्ह्यू खालचा आणि इथं असलेलं हे शंकराचं पावित्र्य स्थान हे घराघरात पोचलेलं आहे.
हो. हां. हो.
त्यामुळं लोकं लांबनं येतात, ते आवर्जून इथे दर्शन देऊन जातात, असं आहे.
होय. हो, बरोबर आहे.
मित्रांनो, खूप सुंदर मंदिर आहे कऱ्हाटेश्वरचं आणि एकोणीसशे सत्तर साली हा मंदिराचा जीर्णोद्धार झाला होता, मला तर ते बाबा सांगत होते. आणि मंदिर शंकराच्या पिंडीच्या पाठी तुम्ही बघितलं असेल तर एक शिंग होतं. ते म्हणतात की एका गायीने ह्या मंदिराचा शोध लावला होता आणि स्व मंदिर स्वयंभू आहे खरं म्हणजे. आणि त्या शिंगाने त्याचा पहिला अभिषेक घातला आहे. तर आता शिंग पुजतात पाठीमागं आणि बाकीचा हो असतो तिथं गोष्टी. आणि बाकी त्यांनी माहिती सांगितली ती तुम्ही बघितलीत कशा प्रकारे होती ती. आपण आता जातो तिथे खालती एक स्पॉट आहे, तिथनं खूप सुंदर असा व्ह्यू दिसतो. तिथे राईट साईडला बरोबर आहे, तिथनं खूप छान व्ह्यू आहे. तिथं आपण आज जातो आहे. तिथनं बाकीच्यांचा जरा इकडे फोटोशूट चालू आहे सगळ्यांचा. तर भेटतो तुम्हाला तिकडेच. चला मित्रांनो, मंदिर मंदिराच्या पाटणं आल्यानंतर त्याच्या साईडने जाणारी सुंदर अशी वाट तुम्हाला अगदी थेट समुद्राच्या दिशेने घेऊन जाते. खालनं असणारा तो समुद्राचा व्ह्यू खूप सुंदर आहे आणि आपण तिकडे जातोय, तिथे आता गर्दी आहे. एक पाच मिनटं यांचा जरा फोटोशूट करून घेऊया आपण आणि भेटूया तुम्हाला थोड्या वेळातच. चला मित्रांनो, वरनं आपण मंदिरातनं खालती आलेलो आणि इथनं जो व्ह्यू दिसतो ना तो बघा कशा सुंदर प्रकारे आहे. हा पूर्ण समुद्र आपला आणि समोर जिंदाल कंपनी आहे. तिथनं पण पुढे एक जी म्हणजे थोडे एक वाट केलेली आहे ना ती खूप सुंदर आहे त्याच्या स्वतः कंपनीने. आणि इथं असणार आता इथे एक समोर एक ऊत होता, मास मासे खात होता, नेमका तो आता गायब झाला, त्यामुळे दाखवू शकलो नाही, कारण आम्ही इथे असं मस्त जरा बोलत होतो. बाकी इथं असणारं सर्व आहे बघा जांभा दगड आणि खूप सुंदर आहे. पाणी एक गोमुख पण आहे. वर्षाच्या बारा महिने त्या झरांमधनं पाणी येतं आणि ते वाहत राहतं. असं हे कोकणान कोकण आहे आणि हे फक्त आपल्या कोकणात बघायला येतं. एवढी सुंदर अशी मंदिरं आणि निसर्गाच्या सानिध्यात असलेली ही मंदिरं फक्त आपल्या कोकणात आहेत. त्यामुळे कधी तुम्ही चिपळूण टू रत्नागिरी किंवा गणपतीपुळे ते चिपळूण असं प्रवास करसाल तर कऱ्हाटेश्वर मंदिर आहे, तर नक्की भेट द्या आणि तिथल्या दर्शन नक्की घ्या आणि हा असलेला तिथला अनुभव नक्की अनुभव. मित्रांनो, खालती आल्यानंतर तुम्हाला मगाशी बोललो बरोबर पाठच्या साईडला आपला गोमुख आहे, त्याच्या साईडला हा वाहणारा झरा हा खालती डायरेक्ट समुद्राशी मिळतो. आणि तिथे बघा तिथे एक दिवाड आहे, साप आहे, सुंदर असं छोटं तलाव आहे, इथं पण पावसात पाणी साचतं. आणि हे बघा जे पाटणं जे झरे येतात खालती वाहत, तिथनं हे पाणी गोमुखद्वारे बाहेर समुद्रात मिळून जातं.
मित्रांनो, इथला अनुभव खूप भारी होता. आता आपण जातो जेवायला, जेवूया आणि मग ठरवूया अजून कुठल्या देवळात जायचं ते, नाहीतर मग आपण आपलं जे वेणेश्वरमध्ये असलेलं आजचं फार्म हाऊस आहे तिथे आपण डायरेक्ट जाऊ. तर आपल्या या सफारीमध्ये बसूया आणि मग भेटूया तुम्हाला थोड्या वेळात. चला मित्रांनो, मंदिरातनं पाया पडून आपण बाहेर पडलोच. मग अशी बघितलं तुम्ही तर त्याच्या पुढे आल्यानंतर हे अन्नपूर्णा हॉटेल आहे, तिथेच आहे, जयगडलाच आहे. आल्यानंतर इथली जेवणाची टेस्ट एवढी टॉपची होती ना, मस्तपैकी जेवलेलो आम्ही. आणि आता आपण चाललेलो आहे ते फेरीबोटकडे. तर कधी या साईडने जात असाल ना तुम्ही तर नक्की इथे व्हिजिट करा आणि इथली टेस्ट नक्की अनुभवा. तर भेटूया डायरेक्ट फेरीबोटच्या इथे. चला तर मित्रांनो, आपण फायनली फेरीबोटमध्ये बसलेलो आहे. थोडा लेट झाला त्यामुळे थोडक्यासाठी फेरीबोट चुकलेली आमची, आता दुसरी भेटलेली आहे अर्ध्या तासानंतर. आणि आत्ता पण ट्रॅफिक फुल प्रमाणात आहे, बघा बघू शकता कट्टूकडे एकदम गाड्या लावलेल्या आहेत आणि मस्तपैकी आता सनसेट होतोय. त्यामुळे आम्ही आता सध्या पळतीच्या तयारीवर आहे, त्यामुळे जास्त काय दाखवत नाही आहे, कारण आम्हाला सनसेट बीचवरती जाऊन सगळ्यांना एन्जॉय करायचा आहे. तर आपण डायरेक्ट भेटूया वेणेश्वरच्या फार्म हाऊसवरती. चला मित्रांनो, फायनली आपण पोचलेलो आहे वेणेश्वर बीच हाऊसवरती. बघा आपण इकडनं वरनं आलेलो आणि तो हाऊस जो आहे ना ते बरोबर समोरच आहे इकडे वरच्या साईडला, आणि तिकडनं दिसणारा हा व्ह्यू पूर्णपणे, त्यामुळे व्ह्यू टॉपचा आहे. आम्हाला सनसेट बघायला भेटला नाही कारण थोडं लेट झालं शोधेपर्यंत, पण सकाळी जेव्हा सनराईज होईल त्याचा नक्की अनुभव घेऊ आपण. आणि हे बघा आता इकडनं आपण खालती होतो बरोबर बीचवरती, तिथे जाऊन जरा तिथला जो अनुभव आहे तो आपण घेऊया. आणि याचा नंबर, मित्राचा नंबर आहे आपल्या मोरेचा, तर तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो. जर कधी इकडे येत असाल ना तर नक्की व्हिजिट करा, एकदम छान रूम आहे. रूम पण मी थोडा थोड्या वेळात दाखवतो आणि भेटूया तुम्हाला थोड्या वेळात. चला मित्रांनो, फायनली आपण बीचवरती आलेलो आहे आणि इथनं जो आपला हाऊस आहे तिथं आपण राहणार आहोत तो बघा तो समोरच आहे. तिथनं आधी दिसणार आज पूर्णपणे असा सगळा व्ह्यू खूप भारी आहे आणि टॉपचा आहे. तिकडं मजा मस्ती चालू आहे सगळ्यांची, हे बघा कॉमेडी. आणि आपण जातो तिकडे जरा आतमध्ये, जरा जाऊया मस्त की बसूया तिथे आणि तिथला शांततेचा अनुभव घेऊया. चला. शुभ सकाळ मित्रांनो, रूमच्या बाहेर येऊन बसलेलो आहे बघा. या दोन तीन तिकडे अजून एक रूम आहे, तिथे झोपलो होतो. रात्री फुल मजा मस्ती धमाल राडा चालू होता. खूप लेट झालं, दाख जास्त दाखवता आलं नाही कारण गाणी बिणी चालू होती, त्यामुळे कॉपीराईटचा इश्यू होता, त्यामुळे सर्व नाचत पण होते आणि सर्वांनी आनंद घेतला नाही. पण या हाऊसमधनं जो व्ह्यू दिसतो ना तो तुम्हाला दाखवतो. सकाळचे वाजले साधारण साडेसात आठ वाजलेत. इथनं व्ह्यू बघा कसं दिसतो तो.
आणि जेवण पण एकदम टॉपचं होतं. सुरमई थाळी घेतलेली आम्ही, सोबत कोळंबी प्रॉन्स खायला असंच ग्रेव्हीमध्ये खूप छान केलं त्यांनी. त्याचा नंबर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये टाकतोच आणि लोकेशन पण सांगतो कुठे आहे ते. तर इकडे कधी येत असाल तर नक्की इथं व्हिजिट करा आणि इथला जो माहोल आहे त्याचा नक्की आनंद घ्या. सगळे अजून झोपलेत बऱ्यापैकी. हे बघा तिकडे सगळे त्या रूम्स आहेत आणि बाकीचे मित्रमंडळी आमचे झोपलेले आहेत. मी आणि गोट्या खालती आलो आहे. बोललो दादा असं जरा भटकून तिकडं म मस्त आहे की असं लाट्या येत आहेत, सर्व उडत आहेत म्हणजे जोरजोरात दगडाला आपण. तर बोललो जाऊया तिकडे आणि तिथला जरा लाटांचा अनुभव घेऊया. मित्रांनो खास तिकडून इकडे काय आहे बघायला आम्ही आलेलो आहे. हे बघा इकडं अशी सगळा दगड हा आणि तिथं आतमध्ये पण काय काय ठिकाणी भेगा पडलेल्या आहेत लाटांमुळे. आणि इथनं हा व्ह्यू बघा कसा दिसतो, एकदम कडक सुंदर एकदम व्ह्यू आहे बघा. तिकडून पाणी उडतंय, बामणगड सारखं असं दिसतंय इकडे मला पण. लाटा येतात, लाटा आपटतायत आणि बरोबर त्या साईडनं पाणी उडतंय. एक बारीक पक्षी पण आहे इकडे बघा. पुढे जाऊन दाखवतो तुम्हाला अजून. खरं सोबत तर मित्रांसोबत मित्रांसोबत असल्यामध्ये आहे ना, मित्र असले सोबत ना की मजा मस्ती असते, त्यामुळे मोबाईल कॅमेरा विमेरा सगळं राहून द्यायचं, कॅप्चर करायचं. रात्री पण ना व्हिडिओ काढू काढू करून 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 सगळं राहूनच गेलं. आणि असाच आनंद आम्ही करत बसलो सगळेजणं. दोन तीन वाजले आम्हाला आणि मग सगळी असे झोपले. आता अजून पण झोपलेले आहेत, आम्ही दोघं उठले फक्त. बोललो जरा इथला जो वातावरण याचा अनुभव घेऊया. हे बघा पाणी बघ कशा प्रमाणे उडतंय, लाट गेली की कसं उडतंय बघा, एकदम सुंदर आहे. मित्रांनो लहान असताना जेव्हा समुद्रावर यायचो तेव्हा असे हे शंख गोळा करायचो आणि ती आवड अजून <laughs> आम्ही पण शोधत होतो शोधत होतो भेटत की कुठे. तो बघा तो पण शोधतो बघा गोट्या. आणि नेहमीच काही नाहीतरी असं अँटिक असं भारी भेटतं समुद्रात. अजून आहे तिथं बरेचसे बघा, खूप आहेत. तुम्ही कधी अशी आवड समुद्रावर गेल्यावर तुम्ही कधी शोधलीत का शंख, मला नक्की कमेंट करून सांगा. मित्रांनो भटकता भटकता हे बघा सर्व गोष्टी गोळा केल्या. अजून खिशात पण नाही शंख थोडी, एकदम मोठं नाही होतं पण छोटं आहे. पण काय काय असे अँटिक आहेत ना, भारी भेटलं, त्यामुळे घेऊन ठेवलं असं सोबत. गोट्याने पण केला नाही गोळ्या बघा, वेगळं असे हटके जरा.
एकदम भारी. तर जाऊया जरा आता वरती रूमवरती जाऊया. तर मित्रांनो, मगाशी आपण हे बघा तिकडे होतो, तिथनं तुम्हाला दाखवलं कशा प्रकारे व्ह्यू आहे तो. आणि आत्ता आपण आहोत आहोत इथं वेणेश्वरच्या हाऊसवरती आहोत, जिथं आपण काल राहिलेलो. कसं आहे ते तुम्हाला दाखवतोय बघा. इथं आपण काल मजा मस्ती केली सगळी, गाणी बिणी म्हटलेली, इकडे आपण खायला बसलेलो. आणि जो व्ह्यू आहे ना दाखवतो तुम्हाला. बघा हा हॉल आहे पूर्ण आणि तीन बेडरूम घेतलेले आम्ही इथे. इथे एक बेडरूम आहे बघा, हा एक बेडरूम आहे. आणि इथनं पण जो व्ह्यू आहे ना एकदम सुंदर आहे बघा. हा एक समोरचा व्ह्यू आहे, इथे एक बेडरूम आहे इथं आतमध्ये, आणि त्या त्या साईडला पण बेडरूम आहे एक. आणि दोन बेडरूमला आहे ना वॉशरूम आहेच अटॅच, तिकडे एक तिकडे एक आहे, इथे कॉमन आहे. बाकी व्ह्यू एकदम टॉपचा आहे बघा, बघू शकता. ए सी पण आहे, ए सी पाहिजे तर तुम्हाला ए सी पण लावून भेटेल. आणि खूप चीपमध्ये आहे. त्याचा नंबर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मगाशी बोललो टाकतोच, तर नक्की विजिट करा. आणि इथला असलेला अनुभव हा बघा, समोर समोर पूर्ण असा समुद्र. काल तिथं धुमाकूळ गेलेला तुम्ही बघितलं त्या व्हिडिओमध्ये, तर तो पण खूप भारी होता. जास्त दाखवलं कारण काळोख पडला, त्यामुळं लाईट नसल्यामुळे आहे ना जेवढं कॅप्चर करता आलं तेवढं आम्ही केलेलं आहे. तर आता आम्ही आता परतच्या प्रवासाला निघतोय. तर कसा वाटला हा व्ह्यू आणि हे फार्म हाऊस मला नक्की कमेंट करून सांगा. तर जरा पटापट बॅगा बिगा घेतो आणि भेटतो तुम्हाला थोड्या वेळातच. चला तर मित्रांनो, फायनली आपली ट्रिप आजच्या दिवसात संपलेली आहे. आता आपला परतीचा प्रवास चालू झालेला आहे आणि मजा मस्ती धमाल तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटणारच आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला शेअर करायला आणि
सबस्क्राईब
विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला एन्जॉय.